नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आपण पाहतो सरस्वतीचा नवरा तिला माफी मागत असतो. हे सगळं मामानीच केलं बघ, मला तुझी खूप आठवण येऊ लागली व मी इकडं आलो आणि घरचे कसं आहेत मला हे समजलं. हे सर्व मामांचीच लीला आहे. सरस्वती म्हणते, बरं ठीक आहे, जे झालं ते झालं, तुम्ही माफी मागू नका. व पुढे आपण पाहतो खूप दुरून नवरा बायको येतात व तळावरील लोकांना ते विचारू लागतात की मामा कुठे आहेत. तळावरील सेवेकर म्हणतात, मामा येतीलच, बाहेर गेले आहेत. पण ह्या दोघांना तरी अति घाई असते व ते म्हणू लागतात, कधी येतील मामा, कधी येतील. काशा म्हणतो, मामा येतीलच, थांबा थोडा वेळ, हीच तुमची परीक्षा आहे. ते दोघेही म्हणू लागतात, आम्हाला घरी काही कामधामं आहेत की नाही, आम्ही आता निघतो आणि नंतरच्याला येतो. तळावरील सेवेकर म्हणतात, तुम्ही इथे तुमची गारणं सोडवायला आलात ना, मग थोडा वेळ थांबा की. ते दोघेही काही ऐकत नाहीत व थांबतही नाही. ते दोघेही तिथून निघून जातात. पुढे आपण पाहतो वामनला सर्वजण म्हणत असतात की तुला मामांनी कोल्हापूरला धाडले म्हटल्यावर तुझ्यासाठी काहीतरी कल्याण करायचं ठरवलं आहे मामाने. इतके लांब तुला धाडत आहे तर काहीतरी विचार केला असेलच की तुझ्यासाठी. वामन म्हणू लागतो, होय होय, काहीतरी विचार केला असेलच. ते सर्व लोक वामनला म्हणतात, आता मामाने जसं सांगितलंय तसं कर बाबा, म्हणजे तुझं पुढं कल्याणच होईल. मामा वामनला बोलवतात व त्याला पैकं देतात व सांगतात, हे तुला पैकं दिलं आहेत ना, तिथं खा, थांब आणि दिवस मावस पळून तिथंच थांब, इकडं माघारी काही येऊ नको. गणू म्हणतो, जमायचं का मामा ह्याला? मामा म्हणतात, अरे जमायला काय झालं, हा का परदेशात चालला आहे का? वामन म्हणतो, एस टी स्टँडवर कुणाला भेटायचं? मामा म्हणतात, हे बघ, तू कुणाला काही भेटू नकोस, तू नुसता सांगितलेलं काम कर. यल्लप्पा म्हणू लागतो, जपून जा रे बाबा, आणि कुठं अडचण आली तर मामाचं नाव घ्यायचं. किसन म्हणतो, मामाने सांगितलंय म्हटल्यावर तुझं कल्याणच व्हायचं. वामनला सोडण्यासाठी मामाही त्याच्यासोबत जातात. पुढे मामा वामनला म्हणतात, आता कोल्हापूरला गेला की तिथं एस टी स्टँडवर थांब आणि तिथून कुठं हलू नकोस, मोरं बघू आपण काय करायचं ते. पुढे आपण पाहतो वामन जात असतो, तेवढ्यात त्याला रेल्वे दिसते व तो धावत सुटतो. इकडे मामा म्हणतात, वामन तू कोल्हापूरला निघाला आहेस खरं, पण मोरं तुझ्या पुढं काय वाढवून ठेवलं आहे ते तुला ठाव नाही. मी सांगितलेलं ऐकलं तर बरं आहे, नाहीतर पुण्यांदा तुला तळावर यायला सुद्धा वाट मिळणार नाही. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.